पहिला प्रश्न विचारला, "क्यों शंभू राजे, हमें ये बताओ, हमारे सल्तनत के खिलाफ किसने बगावत की? उन सरदारों के नाम बताओ." काय शंभूराजा, मला हे सांग, आमच्यावर तर बंडखोरी कोणी केली, त्या सरदारांची नावं सांग. आणि दुसरा प्रश्न केला, "क्यों शंभू राजे, हमें ये बताओ, तुम्हारे खजाने किस किले पे है? उन किले के नाम बताओ." काय शंभूराजा, मला हे सांग, तुझे खजाने, धनदौलत, पैसा अडका कोणत्या किल्ल्यावरती आहेत, त्या किल्ल्यांची नावं सांग. ताठ मानेनं संभाजीराजांनी इन्कार केला. संभाजीराजांना थोडंसं डिवचा म्हणून जे धर्मीडा औरंगजेब बादशानं तिसरा प्रश्न केला. औरंगजेब बादशाह म्हणाला, "क्यों शंभू राजे, इस्लाम अपनाओगे?" या धर्मवीराची तळपायाची मस्तकी लागली. राजे उफाळून म्हणाले, "नहीं काफर, चाहे तुम मेरी जान ले लो, लेकिन मैं मेरा धर्म नहीं छोड़ूंगा, मैं मेरा धर्म नहीं छोड़ूंगा." औरंगजेबाच्या दरबारात संभाजीराजा औरंगजेबाला काफर म्हणाले. तो शब्द त्या दरबाराला नवीन होता. इकडे औरंगजेबाचा जनानखाना होता, इकडे मौला मौलवी मंडळी होती. तिकडून स्पष्ट आवाज आले, "आमीन, आमीन, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर." औरंगजेब बादशाह ताडशी आपल्या तख्तावरून उठला आणि त्यानं संभाजीराजांच्यावर हुक्म केला, "इस काफर संभा की जबान काट डालो." हुक्म सुटला. छावणीच्या बाहेर जल्लाद हातात सांडशी आणि कटार घेऊन संभाजीराजांच्या बाजूने आले. एका जल्लादानं राजांचं तोंड उघडण्यास सुरुवात केली. या मराठी राजाचं तोंड उघडलं जात नव्हतं. दोन दोन जल्लाद राजांचं तोंड उघडण्याचा प्रयत्न करत होती, पण या मराठी राजाचं तोंड उघडलं जात नव्हतं. तिथं रणदुल्ला खान जो मंगोली सरदार होता, त्यानं राजांना भाल्यानं टोचायला सुरुवात केली. राजांचा नाईलाज झाला. राजांचं तोंड उघडलं गेलं. एका जल्लादानं घट्ट सांडशीमध्ये राजांची जीभ पकडली, किंचित वर उचलली आणि दुसऱ्या जल्लादानं कटेरीचा एकच वार केला. रक्ताचा धबधबा तोंडातून बाहेर पडू लागला. सारा अंगरखा माखला गेला. आणि बंधूनो, मराठ्यांचा राजा मुका झाला, मुका झाला. ती तारीख होती 17 फेब्रुवारी 1689. औरंगजेब बादशानं तो दरबार बरखास्त केला. पुन्हा 2 दिवसांनी दरबार भरला. पुन्हा सकाळ जेरबंद केले दोन कैदी औरंगजेबाच्या पुढे उपस्थित करण्यात आले. कवी कलशांच्या तोंडामध्ये जीभ नव्हती, राजांच्या तोंडामध्ये जीभ नव्हती. औरंगजेब बादशाह एक टक संभाजी राजांच्या नजरेत पाहत होता. त्याला काय वाटलं कोणास ठाऊक, त्याला त्या नजरेत वेगळीच चमक दिसली आणि त्यानं हुक्म केला, "इस काफर संभा की आंख निकाल डालो."
संभाजीराजांचे डोळे फोडून काढा. हुकम सुटला. छावणीच्या बाहेर एक जल्लाद लालबुंद तापलेल्या दोन डागण्या दोन्ही हातात घेऊन राजांच्या पुढे उभा राहिला. त्यानं राजांच्या डोळ्यात पाहिलं आणि तो जल्लाद मनाशीच पुटपुटायला लागला, ये आंखें, ये आंखें निकालने के लिए नहीं है, ये आंखें रखने के लिए, ये आंखें रखने के लिए. इतक्यात रणदुल्ला खान एक चापकाचा फटकारा त्या जल्लादा पाठीवर नंदू म्हणाला, काफर संभा की आंख निकाल डालो. जल्लादाचा नाईलाज झाला. त्याने आपले डोळे घट्ट मिटले आणि त्या लालबुंद तापलेल्या सळ्या छत्रपती संभाजीराजांच्या डोळ्यात खुपसल्या. चर्र असा आवाज झाला आणि बंधून, मराठ्यांचा राजा आंधळा झाला, आंधळा झाला. ती तारीख होती 19 फेब्रुवारी 1689. छिनून काढा. 10 मार्च 1689. दिवस आणि रात्र जल्लाद मंडळी संभाजी राजांना छिनत होते. ते ज्यांना छिनत होते ते कुठे हलत नव्हती. जी मंडळी संभाजी राजांना छिनत होती ते लट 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 कापत होती. ताठ मानेनं मराठ्यांचा राजा मृत्यूला सामोरा जात होता. 10 मार्च 1689. दिवस आणि रात्र जल्लादांनी संभाजी राजांना पूर्णपणे सोलून काढलं. ज्या ठिकाणी साखळदंड होत्या अशा जागा फक्त चमड्याच्या राहिल्या. सेंदूर फासल्यावर मराठ्यांचा राजा दिसू लागला आणि तो काळा कुट्ट दिवस उगवला. फाल्गुन वद्य अमावस्या, 11 मार्च 1689. सूर्य डोक्यावरती आला होता. आलमगीर औरंगजेब बादशाह नमाज पडून संभाजीराजांच्या कोठडीजवळ गेला. त्या कोठडीच्या बाहेर चार जल्लाद मंडळी उपस्थित होती आणि औरंगजेब बादशाहनं हुक्म केला, काफर संभा को बाहर निकालो. ते चार जल्लाद मंडळी संभाजीराजांच्या कोठडीत गेले. राजांच्या साखळदंडांना घट्ट पकडलं आणि राजांना ओढत आणून आलमगीर औरंगजेब बादशाच्या पुढे उपस्थित करण्यात आलं. लालबुंद मांसाचा गोळा. ज्या ठिकाणी साखळदंड होत्या अशा जागा फक्त चमड्याच्या होत्या. आज काही ठिकाणी काळं निळं शरीर पडलं होतं. आज आकाशामध्ये गिदडांनी घारीनी गर्दी केली होती. त्या गिदडांना, त्या घारींना राजांना मिष्टान्न म्हणून भोजन मिळणार होतं. औरंगजेबाची 7 लाखाची फौज दुतर्फा उभी होती. ती गरजत होती. ती म्हणत होती, जिल्ले सुबानी अबुल मुजफ्फर मुहिद्दीन गाजी पातशाह आलमगीर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संभाजीराजे मनातल्या मनात वडिलांनी शिकवलं ते मंत्र पुटपुटत होते. ते म्हणत होते, जगदंब जगदंब जगदंब, उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु.
आणि औरंगजेबाला काय वाटलं कोणास ठाऊक. औरंगजेब बादशाने एकदम संभाजीराजांच्या पाठ फिरवली आणि हुक्म केला, चलो, चलने की तयारी करो. आणि औरंगजेब बादशाह पुढं निघाला आणि एका जल्लादानं राजांचं साखरदंड खेचलं आणि राजांचं पाऊल पुढं पडलं आणि शंभूराजे निघाले, अखेरच्या प्रवासाला निघाले. हे काय राजांचं वय होतं? अवघ 32 वर्षांचं वय. 32 वर्ष काही कधी कुणाचं जाण्याचं वय असतं का? आज रायगडचे बुरुज जणू ओरडून राजांना सांगत होते, ते जणू म्हणत होते, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. स्वर्गामध्ये चित्रगुप्तांची लेखणी थांबली. त्यांनी डबडबल्या डोळ्याने यमदेवाकडे पाहिलं. यमदेवानं दोन्ही मुठीनं आपलं डोळं पुसलं आणि राजांच्यासाठी सोन्याची पालखी घेऊन तो खाली उतरू लागला. इकडं आलमगीर औरंगजेब बादशाह संभाजी राजाने घेऊन भीमा भामा इंद्रा नदीच्या पात्रावरती आला. तीन नद्यांचा संगम होता. मार्च महिना होता. पाण्याचा टिपूच सुद्धा नव्हता. पात्रातले वाळूचे दगडगोटे तापलेले होते. त्या तापलेल्या दगडगोट्यांच्यावरती मराठ्यांच्या छत्रपतीला, या शिवाजी महाराजांच्या लेकराला, तुमच्या आमच्या शंभू राजाला, या लालबुंद मांसाच्या गोळ्याला पालथं झोपवण्यात आलं. एखादा मासा पाण्यातून बाहेर काढावा आणि त्याला जमिनीवर फेकावा, तिची जशी अंतिम तडफड चालू असते ना, तशीच तडफड मराठ्यांच्या छत्रपतींची मराठी मुलकामध्ये होत होती. राजांचा देह तळमळत होता, तडफडत होता, आसुसलेला होता मुक्तीसाठी. त्या तळमळणाऱ्या तडफडणाऱ्या देहाकडे औरंगजेब बादशाह मोठ्या गर्वानं पाहत होता. आणि औरंगजेबाला काय वाटलं कोणास ठाऊक, त्यानं हुक्म केला, काट डालो इस काफर को. आणि औरंगजेबाच्या हुकमानुसार जल्लादाने संभाजीराजांच्या पायापासून डोक्यापर्यंत कुऱ्हाडीने बारीक बारीक तुकडे. ज्या इंद्रांच्या काठी बसून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ज्या इंद्रांच्या काठी बसून तुकोबारायांनी सांगितली, त्याच इंद्रांच्या काठी छत्रपती संभाजीराजांच्या रक्तातून एक इतिहास लिहिला गेला, एक इतिहास लिहिला गेला. देश धर्म पर मिटने वाला शेर सिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था.
तेजपुंज तेजस्वी आंखें निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पर राष्ट्रोन्नति का दिव्य सपना तो मिटा नहीं.